एकोणीसशे बेचाळीसचा तो काळ होता. भारताचा स्वातंत्र्य लढा जोर धरू लागला. निजामाची राजवट असलेल्या मराठवाड्यातही त्याचे लोण पसरले होते. हैदराबाद संस्थानात वंदे मातरम उच्चारण्यास बंदी होती. अशा मुस्कटदाबीच्या काळात एका छोट्या बंडखोर मुलानं शाळेत वंदे मातरम म्हटल्यामुळं त्याला शाळेतून काढून टाकलं. अन्यायाच्या विरोधात लढण्याचं बाळकडू मिळालेला हा बंडखोर मुलगा म्हणजेच स्वातंत्र्य सैनिक विजयेंद्र काबरा. पुढे स्वातंत्र्य संग्रामाच्या या संघर्षात त्यांना दोन वेळा जेल झाली. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. सर्वत्र आनंद पसरला होता. भारतीयांनी दिवाळी साजरी केली, पण पण मराठवाडा मात्र अजून पारतंत्र्यातच होता. संत भूमीचा मराठवाडा पेटून उठला. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे रणसिंग फुंकले गेले. स्वातंत्र्याची पहाट पाहण्यासाठी जमेल तसा संघर्ष सुरू झाला होता. औरंगाबाद हे या संग्रामाचे केंद्र बनले. आपल्या सहकाऱ्यांना घेऊन विजयेंद्र काबरा यांनीही निर्भयपणे आपला मोर्चा खोलला होता.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
वैजापूर हे त्यांच्या संघर्षाचे मुख्य ठिकाण होते. या मोर्चात स्वातंत्र्यासाठी लढणारे सैनिक होते. त्यांच्याकडे हत्यारं होती, न्यायाळणी करण्यासाठी दुर्बिणी होत्या. वैजापूर तालुक्यातील आठ गावात त्यांनी स्वातंत्र्य घोषित केलं. समाजवादी जनराज हे त्यांच्या स्वतंत्र राज्याचे नाव होते. भारत स्वतंत्र झाला त्यानंतर त्यांनी समाजवादी जनराज आनंदाने भारतात विनाट सामील करण्याच्या करारावर स्वाक्षरी केली. सरहद्द पेटविणारा स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचे नाव गौरवाने घेतले जाते. मराठवाडा स्वतंत्र झाला तरीही हा योद्धा शांत बसला नाही. संघर्ष हा त्यांच्या पाचवीलाच पुजलेला होता. आता त्यांनी वेगळी लढाई सुरू केली होती. स्वातंत्र्यानंतर ते सामान्य माणसाचे प्रश्न घेऊन लढले. त्यांनी स्वतःला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक चळवळीत झोकून दिले. मराठवाड्याला विद्यापीठ पाहिजे, मराठवाड्याला वैधानिक विकास मंडळ पाहिजे, मराठवाड्याला रेल्वे पाहिजे, वैद्यकीय प्रवेशात मराठवाड्याला योग्य वाटा पाहिजे, नांदूर मधमेश्वर धरणातून मराठवाड्याला पाणी पाहिजे, अशा लोकहिताच्या मागणीने त्यांनी मराठवाडा विकासासाठी जागता पहारा दिला. वेगवेगळ्या व्यासपीठावरून त्यांनी मराठवाडा विकास चळवळीचे नेतृत्व आणि समर्थन केले.
सामाजिक आर्थिक उन्नतीचा त्यांनी अखंड ध्यास घेतला. व्यावसायिक प्रशिक्षणाच्या माध्यमातून परिवर्तनाचा मार्ग दाखवला. या परिवर्तनाचा शिक्षण हाच पाया असल्याने त्यांनी गोरगरीब मुलांना हा मार्ग दाखविण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलं. गोरगरीब श्रमिक कुटुंबांना सोबत घेऊन दोन ते तीन महिन्याचा ते कॅम्प घेत असत. सहजीवनवाडी असे त्याला नाव दिले होते. सहजीवनवाडी म्हणजे स्वावलंबी जीवन जगण्याचा मूलमंत्र. शिक्षणापासून वंचित राहणारे, अनुत्तीर्ण झालेले, शाळा सोडून आई वडिलांसोबत मजुरी करणारे, चुकीच्या मार्गाला लागलेले, शिक्षण देऊ न शकणाऱ्या कुटुंबांचे, कुटुंबातील मुलांचे त्यांनी सर्वे केले. समाजातील गरीब मुलांचा शोध घेऊन त्यांनी ते कॅम्पपर्यंत आणले. असाच एक कॅम्प पुण्याजवळ उरळी देवाची येथे आयोजित केला होता. या कॅम्पला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भेट देऊन या प्रयोगाचे कौतुक केले होते. एवढेच नाही तर असे प्रकल्प देशभर राबविण्याची इंदिरा गांधी यांनी सूचना केली होती. याच सूचनेवरून जनशिक्षण संस्थान ही देशभर एक चळवळ सुरू झाली. त्यानंतर श्रमिक विद्यापीठाचे केंद्र सुरू केले. जनशिक्षण संस्थान आणि श्रमिक विद्यापीठ गरजू गोरगरिबापर्यंत पोहोचू लागली. ज्यावेळी कौशल्य विकास ही कल्पना कोणाच्या ध्यानीमनी नव्हती त्यावेळी ते कौशल्य विकास प्रकल्प राबवित होते. पन्नास वर्षापूर्वी मांडलेल्या कौशल्य विकास संकल्पनेने शिक्षण क्षेत्राला वेगळी दिशा दिली. आज सरकारनेही ही योजना सुरू केली आहे. ते त्यांच्या दूरदृष्टीचेच एक द्योतक मानावे लागेल. सहजीवनवाडी उपक्रमाचा एक भाग म्हणून त्यांनी पाटोदा, रामराई, लांजी, जोगेश्वरी आणि आजूबाजूच्या गावातून घर अन घर पायाखाली घातले. गरीब शेतकरी, कामगार, शेतमजुरांच्या मुलांना इंजिनिअरिंगचे शिक्षण कमी पैशात मिळावे हे त्यांचे स्वप्न होते. मुलं शाळेत आली तर आम्ही काय खावे असे पालक विचारू लागले, म्हणून त्यांना स्टायपंड सुरू केले. पण त्यांनी हा ज्ञानयज्ञ कधीच खंडित होऊ दिला नाही. राष्ट्रीय मिल मजदूर संघ, वीज मंडळ कर्मचारी, जिनिंग प्रेसिंग मजूर, बिडी कामगार, गोदावरी गारमेंट कामगार, देवगिरी मिल मजूर, नांदेड टेक्सकॉम यासारख्या अनेक संघटनांच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलनं केली, त्यांच्या न्यायासाठी उपोषणं केली. काबराजींनी काही काळ दिल्ली येथे I C F T I येथे नोकरी केली. या निमित्तानं त्यांनी आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या परिषदा, संमेलनासाठी अनेक देशांना भेटी दिल्या. व्यावसायिक शिक्षणाने पोट भरेल, पण त्याला ज्ञान कुठून मिळेल? मग ज्ञान मिळविण्यासाठी बलवंत वाचनालय सुरू करण्यात मोठे योगदान दिले. आज औरंगाबाद शहरातील ही एक ऐतिहासिक वास्तू म्हणून ओळखली जाते.
अनेक चळवळी, अनेक आंदोलने करणाऱ्या या स्वातंत्र्य सैनिकांच्या खांद्यावर आणखी एक जबाबदारी सोपविण्यात आली. मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी त्यांना महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य सैनिक उच्चाधिकार समितीचे अध्यक्ष केले. कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला. या माध्यमातून त्यांनी अनेक खोट्या सैनिकांचे पेन्शन बंद करून टाकले, तर जे पात्र होते त्यांचे सुरूही केले. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीचा गौरव अनेक पुरस्कार देऊन करण्यात आला.
कोटी कोटी प्राणात उसळतो, कोटी कोटी प्राणात उसळतो एक तुझा अभिमान. महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय माझे राष्ट्र.
स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय विजयेंद्र काबरा आपल्या एका कवितेत म्हणतात, हृदय सागरी वादळ उठले, नसा नसातून जे थै थैले, डोळ्यामधून वीज कडकडे, स्पंदनातून अग्नी धडधडे, जीर्ण बंधने तोडून टाकीन, जुलमाला त्या मोडून टाकीन, बंडखोर मी बंडखोर. मराठवाडा या थोर सेनानीचे योगदान कधीच विसरू शकणार नाही. आपला आदर्श नजरेसमोर ठेवून उभारू नवसंस्कृती. जय हिंद.